ठाणे भिवंडी मार्गावरील वाहतूक बदलाचा नागरिकांना मोठा फटका. ठाणे ठाणे शहर व परिसरात करण्यात आलेल्या वाहतूक बदलांमुळे सामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. विशेषतः काल्हेर, कशेळी आणि भिवंडी परिसरातील प्रवासी व चाकरमान्यांना याचा तीव्र फटका बसत आहे. वाहतूक विस्कळीत झाल्यामुळे प्रवाशांना वेळेवर प्रवासी वाहने मिळत नसून अनेकांना तासनतास रस्त्यावर थांबावे लागत आहे. या मार्गावर अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात वर्दळ सुरू असल्याने सातत्याने ट्रॅफिक जॅमची परिस्थिती निर्माण होत आहे. याचा थेट परिणाम रोज कामानिमित्त ठाणे भिवंडी दरम्यान प्रवास करणाऱ्या हजारो नागरिकांवर होत आहे. यापूर्वी अवघ्या वीस मिनिटांत पूर्ण होणारे ठाणे ते भिवंडी अंतर सध्या एक तासापेक्षा अधिक वेळ घेत असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वाहतूक कोंडीमुळे शाळकरी विद्यार्थी, नोकरदार महिला, रुग्णवाहिका तसेच अत्यावश्यक सेवा देखील अडचणीत सापडत आहेत. वेळेवर कार्यालयात पोचणे कठीण झाल्याने अनेक चाकरमान्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. संबंधित प्रशासनाने तातडीने लक्ष घालून अवजड वाहनांसाठी वेगळा मार्ग, वाहतूक नियंत्रण वाढवणे आणि प्रवासी वाहनांची संख्या वाढवावी अशी मागणी स्थानिक नागरिकांकडून होत आहे. अन्यथा येत्या काळात ही समस्या आणखी गंभीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे.